थोडीशी निवृत्ती घेतली पाहिजे. आणि या नाव साचार मुक्ती जाना निश्चिती उद्धवा, ज्यासी साचार पाहिजे मुक्ती तेने करावी विषय निवृत्ती. आपलं काय आहे, आपली इच्छाशक्ती पाहिजे, कारण आपणाला आपल्यामध्ये ब्रह्मत्व निर्माण करून घेण्याची आपली मानसिकता पाहिजे. मग मानसिकता असेल, काय म्हणले, ज्याशी साचार पाहिजे मुक्ती, ज्याला मुक्ती पाहिजे त्यानं काय करायचं आहे, त्याने करावी विषय निवृत्ती. आपल्याला ह्या विषयातून, ह्या संसारातून थोडंसं बाजूला निघावं लागणार आहे. आणि हेची हेची मुख्यत्वे उपाय स्थिती कृष्ण कृपामूर्ती सांगत. बघा, उद्धवाला सांगायचं चालू आहे. श्रीकृष्ण काय सांगायला ते की तुला माझ्याशी एकरूप व्हायचं आहे तर तुला ह्या विषयातून, ह्या संसारातून थोडंसं तुला बाजूला निघावं लागणार आहे. आणि ह्या जी वेदशास्त्रांची सांगितलेलं आहे त्या पद्धतीने तुला वागावं लागणार आहे. ती जी वर माहिती आहे त्या वर्मानुप्रमाण तुला त्या सगळ्या गोष्टीचा अंगीकार करावा लागणार आहे. येणे विचारे विचारिता विषयासक्ती दृढबद्धता, त्या विषयाचा त्याग करिता निजमुक्तता सहजेची. बघा, आपण कसं आले, आपण सगळं साधलं पाहिजे, परमात्मा बी साधला पाहिजे, प्रपंच बी साधला पाहिजे, पण इच्छाशक्ती. बघा भगवंतांनी काय सांगितले, येणे विचारे विचारिता विषयासक्ती दृढबद्धता, दोन्ही चाललं पाहिजे, ठीक आहे, पण संसारात असावे असू नसावे ह्या पद्धतीनं त्या साधकाने केलं पाहिजे. त्या विषयाचा त्याग करिता निज मुक्तता सहजीची. तुम्हाला निज मुक्तता मिळवायची असेल तर तुम्हाला संसारातून डोकं बाहेर काढावं लागणार आहे. तेची विषयाची विरक्ती केवी आतुडे आपल्या हाती. बघा, ह्या संसारातून बाजूला निघायचं आपल्याच हातात आहे. भगवंता.